तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, ह्याच्या अगोदर आपण व्हिडिओ टाकला होता की टिप्पण नकाशा आपण सोडवून देऊ शकतो, तसेच वसलेवार पण सोडवून देऊ शकतो आणि जर तुमच्याकडे दोन्ही पण अवेलेबल नसेल तर आपण ऑनलाईन पण टिप्पण काढून देऊ शकतो. तसेच मित्रांनो, तुम्हाला वसलेवारवरून आणि टिप्पणवरून तुम्हाला आपण रेकॉर्ड पण बसवून देऊ शकतो आणि फाळणी नकाशा पण सोडवून देऊ शकतो. तर मित्रांनो, तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर सेंड करू शकता, तुमचे मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकतो. तर मित्रांनो, हे सॉल्व्ह करण्याचं कारण असं आहे, तुम्हाला मित्रांनो हे व्हिडिओ बनवण्याच्या मागचे पण कारण सांगतो की हे आपल्याला कर्नाटकमधून टिपण आलेलं आहे. महाराष्ट्रामधून पण आपल्याला काम येतातच, तसेच आपल्याला हे कर्नाटकमधून काम आलेलं आहे आणि दादांचे आपण कर्नाटकमधले जे कप्रत आहे ते आपण सोडवून दिलेले आहे. तर मित्रांनो, त्यांचा एरिया चेक करायचा होता की त्यांनी जे फाळणी केलेली आहे ती बरोबर आहे की नाही. हे त्यांचं आता जवळपास 1-2 महिन्या अगोदर त्यांची फाळणी झालेली आहे. तर त्यांनी मला एरिया सांगितला आणि त्यांनी मला कप्रत पाठवली व्हॉट्सअपवर आणि त्याच्यावरून आपण एरिया काढलेला आहे की ह्याच्यावरून आपल्याला कळते, तुम्ही बघू शकता पुढे की मी ऑटोकॅडमध्ये काढलेला आहे. ह्याच्यावरून आपल्याला कळते की आपली मोजणी बरोबर झाली आहे की नाही, की आपल्याला काय भूमी अभिलेखवाले फसवतात का काय, तर आपल्या हिस्स्यामध्ये बरोबर क्षेत्र येते की नाही हे आपल्याला ह्याच्यावरून कळते. जे मोजणी झाल्यानंतर नकाशा मिळतो त्याच्यावरून आपल्याला संपूर्ण कळून जाईल. महाराष्ट्रामध्ये कप्रत असते, तसेच तुम्ही बघू शकता हे कर्नाटकमधील कप्रत आहे, हे मी त्यांना सोडवून दिलेलं आहे आणि त्यांचा एरिया कमी बसत आहे. ह्याच्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्यांची फसवणूक जी कमी होणार आहे आणि त्यांची काय दिशाभूल होणार नाही याच्यामुळं. तर मित्रांनो, तुमचे पण काही हे असतील नकाशे तुम्ही मला व्हॉट्सअपवर पाठवू शकता, मी तुम्हाला ते सोडवून देऊ शकतो. तसे मित्रांनो, तुम्हाला जर जमीन मोजणीमध्ये शिकायचं असेल आणि जमीन मोजणी कशी केली जाते याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तसे मित्रांनो, तुमचे काही आणखी प्रॉब्लेम असेल तुम्ही व्हॉट्सअपवर शेअर करा, त्यानंतर तुम्ही कॉल करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो.